तासगाव तालुक्यात विकासाची मोठी भरारी, ₹1 कोटी 56 लाखांचा मंजूर निधी. तासगाव तालुक्यातील नागरी सुविधा, रस्ते विकास व जनसुविधा कामांसाठी जिल्हा वार्षिक योजना 2025-26 अंतर्गत एकूण 1 कोटी 56 लाखांचा निधी मंजूर झाला. या मंजुरीबद्दल महाराष्ट्राचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, संसदीय कार्यमंत्री, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांचं मनपूर्वक आभार मानण्यात आले. सदर कामांची शिफारस आणि सातत्यपूर्ण पाठपुरावा भाजपा तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील भैया पाटील यांनी केला. निधी मंजुरीत त्यांच्या प्रयत्नांना मोठा वाटा आहे. नागरी सुविधा योजना 20 लाख रुपये, सोलर हायमास्ट, पथदिवे. ग्रामीण मार्ग योजना 75 लाख रुपये, तालुक्यातील पाच प्रमुख रस्त्यांचं नूतनीकरण. जनसुविधा योजना 61 लाख रुपये, कॉन्क्रीट रस्ते, वॉटर ATM आदी मूलभूत सुविधा. तासगाव तालुक्यातील नागरिकांकडून या निर्णयाचं उत्स्फूर्त स्वागत होतं. हा निधी मिळण्यासाठी तालुका अध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी केलेला पाठपुरावा अतिशय महत्वाचा ठरला, अशी स्वतः सर्वत्र प्रशंसा व्यक्त होते. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.